कोल्हापुरातील संभाव्य अतिवृष्टी व महापुराचा सामना करण्याच्या दृष्टीने जिल्हा प्रशासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने आतापासूनच तयारी सुरू केली आहे. पूर्वतयारी म्हणून शनिवारी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासमोर आपत्ती व्यवस्थापनच्या साहित्यांचे प्रदर्शन मांडण्यात आले. संभाव्य अतिवृष्टी व महापुराचा सामना करण्यासाठी शुक्रवारपासून राजाराम बंधारा येथे स्वयंसेवकांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. आपत्ती व्यवस्थापनकडे असलेल्या साहित्यांचीही तपासणी करण्यात आली. यातील नादुरुस्त असलेल्या साहित्यांची दुरुस्ती करण्यात आली. पाण्यात बुडत असलेल्या माणसाला फक्त दोरीच्या मदतीने कसे काढावे, लाईफ रिंगचा वापर कसा करावा, हे दोन्ही साहित्य नसेल तर पोहत जाऊन व्यक्तीला कसे वाचवावे, उलटलेली बोट सरळ कशी करावी, पाण्यातून बाहेर काढलेल्या व्यक्तीच्या पोटातील पाणी कसे काढावे, त्यांना शुद्धीत कसे आणावे याचे सादरीकरण जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासमोर झाले. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी बोटीतून प्रवास करीत आपत्ती व्यवस्थापनच्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ, करवीर प्रांताधिकारी हरीश धार्मिक, तहसीलदार स्वप्नील रावडे यांच्यासह स्वयंसेवक उपस्थित होते.